निवडणुका आल्यामुळे आताच त्यांचं महाराजांवरचं प्रेम उफाळलं अशी खोचक टीका नारायण राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे तर पुतळा पडलेला आहे नवीन पुतळा मजबूत जो बनवून देईल त्याच्याकडून निर्माण केला जाईल लवकरात लवकर ते प्रयत्न आमच्या सरकारने सुरू केले आहेत हा पुतळा कोसळला कशामुळे काय दोष होते टेक्निकली काय दोष होता बांधकामामध्ये काही दोष होता का याची सगळ्याची चौकशी केली जाणार असल्याचं देखील ते यावेळी म्हणाले तसेच काल मार खाल्लेल्या पुतळा बांधल्यानंतरच्या महिन्यांमध्ये कधी मुजरा केला आहे का असाही सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला केलाय भेट द्यायला गेला होता पाहणी करण्यासाठी गेला होता मात्र सामने सामने आल्यानंतर काही बा, शाब्दिक झाली त्याबद्दल काय प्रश्न चुकीचा आहे वास्तव तुम्हाला जाणून घेतलं नाही आपण मला जेव्हा कळलं आदल्या दिवशी पुतळा ओसळलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि म्हणून लगेच मी मुंबईहून निघालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी कलेक्टर कमिशनर पोलीस का सगळ्यांना कळवलं मी बारा वाजता त्या ठिकाणी आहे म्हणून कार्यकर्त्याने कळवलं मालवणच्या मी येतोय म्हणून त्याप्रमाणे मी गेलो जाताना गेलो पुतळा जिथे कोसळला आहे ते पाहिलंच झाकून ठेवलेला आहे पाण्यासारखं काय नाही तो पाहिला आणि मी बाहेर पटलं म्हणजे तिथून बाहेर आलो भारत किल्ल्याच्या बाहेर आलो तिथे एक मंदिर आहे त्या मंदिरापर्यंत आलो त्या मंदिराजवळ वर, विजय वडियार उभा होता विजय वडेटियारचे माझे संबंध फार पूर्वीपासूनचे आहेत शिवसेनेत होता तोही मी होतो तसं जयंत पाटील पण माझे मित्र आहेत ते दोघे भेटले मला आणि मी पुढे निघालो प्रवेशद्वारावर काय अंतर होत तुम्ही म्हणता ना आमने सामने काय झालं नाही आमने साला आमने झालं तर मी सोडलंच असतं का तेच वाईट वाट वाटतंय ते आमने सामने झालं नाही तेच ला अशा माझ्या डाव्या दा, बाजूने तिकडून चालले होते चाललेलं गोष्ट पणची मस्ती होती काही जण आमच्या मुलं जी होती कार्यकर्ते अंगावर तो ग्रुप होता आदित्य ठाकरे ला घेऊन जातो ते कार्यकर्त्यांनी जेव्हा अपशब्द ऐकले त्या त्याने पकडलं तरी मी बोललो त्यांना जाऊ दे मी बोललो एकही अपशब्द त्यांना जाऊ दे मी जाऊ दिलं जाऊ दिल्यानंतर जाणारे परत काही यायचे खाली या मॅडम होत्या ह्या होत्या या, हो या दोघे तिघे दो, दो, होत्या ह्याना विचार ह्या तिथे होत्या त्यांच्या तर मध्ये थांबलो होत मुद्दाम बी यायचे हो नाही ऐका तुम्ही तर होता मुद्दाम, ओ, होता, मुद्दाम ना, खाली यायचे मग आमच्या लोकांनी मारलं का परत जायचं भरपूर मार खाल्लाय दोघांच्या मार सांगतो ना आता अंगावर आल्यावर काय आहे तुम्ही आमने सामने बोलला ना एवढेच पाहिजे ना आमने सामने कानपडत पडलेला किंवा कसा मार खाल्ला तर तुम्ही कव्हर केला दाखवा आमच्या महिलांनी कसा मारलाय त्यांचा बीजेपीचा मार खाल्ला हे हा शब्द प्रयोग करा हे वास्तव आहे आम्ही कोण अंगार बिंगार नाही आणि आमच्या अंगावर येण्याची हे इथे कोणाची ताकद नाही एकाची एकाने त्रे येऊन काहीतरी दाखवा की आता केसेस काढतायत तीस वर्षाच्या काळात दुसरा काय विचार झाला नातळ्या पुतळा पडला त्यानंतर पुतळ्याच्या दर्जाच्या बाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते आता या पुढची भूमिका कशी आहे त्यांच्यासाठी मग यांच्यासाठी नवीन काय बोललात त्या दादा तुम्ही आता मला जाऊ दे एकच प्रश्न पुतळ्याच्या पुढची भूमिका कशी आहे कसली म्हणजे पुतळ्याची बाबा पुतळा पडलेला आहे आम्हाला परत पुतळा साजेसा मजबूत जो बनून देईल त्याच्याकडून परत पुतळा त्या ठिकाणी उभारायचा आहे लवकरात लवकर ते प्रयत्न आमच्या सरकारने चालू केलेले आहे एक दुसरा हा पुतळा कोसळला कशामुळे काय दोष होता टेक्निकल काय दोष होता बांधकामामध्ये का दुचेची चौकशी या दोन्ही गोष्टी आम्ही चालू केलेल्या आहेत आम्ही काही कुठे सोडलं नाही असं काय घडलं की एवढा पुतळा पडला तर एवढे मोरचे अमुक आठ महिन्यामध्ये पुतळा उभारलाय आज नाही हे जे कोण आता आहेत ना तुमचे मार खाल्लेले काल त्यांना विचार आठ महिन्यात कधी महाराजांना नतमस्तक झालात मुजरा केलात आठ महिन्यात कधी काय केलं एखाद्या गुच्छ आणून ठेवला आता प्रेम का आलं निवडणुका उद्धव ठाकरेला महाराज छत्रपती शिवाजी महाराज हिंदू धर्म काही नाही निवडणुका आणि पद पद पत कशासाठी पैशासाठी एक लाचार माणूस आहे आणि त्याच्याबद्दल मला कधी का काय विचारून आला